खून त्या रात्रीचा. साताऱ्यातील रहस्यमय हत्याकांड. साताऱ्याच्या शांत निवांत भूमीत एका काळोख्या रात्री एक भयानक रहस्य जन्म घेत होतं. गावाच्या एका बाजूला इतिहासाची साक्ष देत उभा असलेला देशमुख वाडा त्या रात्री एका भीषण गुन्ह्याचा साक्षीदार बनला. जुन्या भव्य हवेलीत देशमुख घराण्याचे कर्तेधर्ते नामवंत वकील श्रीधर देशमुख आपल्या शयनगृहात मृतावस्थेत आढळले. त्यांच्या गळ्यावर तीक्ष्ण वस्त्राचे वार होते आणि शांत झोपलेल्या खोलीत मृत्यूने थैमान घातले होते. सकाळच्या पहिल्या किरणांसोबतच गावात एका धक्कादायक बातमीने खळबळ उडवून दिली. देशमुख वाड्यात खून. वार्ता वाऱ्यासारखी पसरली आणि बघता बघता वाड्याबाहेर गावकऱ्यांची गर्दी जमली. पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली आणि काही वेळातच पोलीस निरीक्षक मोहित राणे आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. इन्स्पेक्टर मोहित राणे एक कर्तव्यदक्ष आणि तीक्ष्ण बुद्धीचे अधिकारी होते. त्यांनी घटनास्थळाचं बारकाईने निरीक्षण केलं. खोलीतील अस्ताव्यस्त सामान, रक्ताचे थेंब आणि मृतदेहाची स्थिती बघून त्यांना हे प्रकरण केवळ चोरीसाठी झालेलं दिसत नव्हतं. हा खून फक्त चोरीच्या उद्देशाने झाला आहे असं मला वाटत नाही, त्यांनी आपल्या सहकाऱ्यांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं. तपासादरम्यान मोहितच्या हाती एक महत्त्वाची गोष्ट लागली. मृतदेहाजवळ एक जुनी डायरी पडलेली होती. तिची पाने धुरकटलेली होती, पण शेवटच्या पानावर काहीतरी रहस्य दडलेलं होतं. थरथरत्या अक्षरात लिहिलेलं वाक्य मोहितच्या डोक्यात फिरू लागलं. माझं आयुष्य एका रहस्याने झाकोळलेलं आहे. जर काही झालं तर त्या जुन्या पेटीत शोध घ्या, तीच खरी किल्ली आहे. हे गूढ वाक्य वाचून मोहितच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं. कोणतं रहस्य दडलेलं होतं श्रीधर देशमुखांच्या आयुष्यात आणि ती जुनी पेटी काय रहस्य उलगडणार होती? पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली. श्रीधर देशमुख यांच्या कुटुंबात पत्नी सुमती, मुलगा आदित्य आणि घरकाम करणारी शकून असे तीन सदस्य होते. पोलिसांनी या तिघांचीही कसून चौकशी सुरू केली. सुमती देशमुख पतीच्या मृत्यूने पूर्णपणे हादरून गेली होती. तिच्या डोळ्यात भीती आणि दुःख स्पष्ट दिसत होतं. श्रीधर नेहमी रात्री उशिरा झोपायचे. त्या रात्री ते काहीसे अस्वस्थ दिसत होते, तिने पोलिसांना सांगितलं. पण तिच्या बोलण्यात एक प्रकारचा दबाव जाणवत होता, जे मोहितच्या नजरेतून सुटलं नाही. आदित्य, जो एका मोठ्या कंपनीत कामाला होता, तो गेल्या काही दिवसांपासून घरीच होता. गावातल्या लोकांना हे चांगलं ठाऊक होतं की त्याचे आणि वडिलांचे विचार अनेकदा जुळत नसत. त्यांच्यात काही वैचारिक मतभेद होते. पोलिसांनी त्याला विचारले असता तो शांतपणे म्हणाला, माझं आणि वडिलांचं नेहमीच थोडंफार खटकत असे, पण त्याचे बोलणे अर्धवट राहिले. घरकाम करणारी शकून खूपच घाबरलेली दिसत होती. रात्री मी जेवणानंतर माझ्या खोलीत झोपायला गेले. साहेब त्यांच्या खोलीत एकटेच होते. सकाळी दरवाजा आतून बंद दिसला म्हणून मी ओरडले, तिने थरथरत्या आवाजात सांगितलं. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. इन्स्पेक्टर मोहितला हे प्रकरण वरवर दिसते तितकं सोपं वाटत नव्हतं. त्या डायरीतील उल्लेखामुळे त्याला खात्री झाली होती की या खुनामागे खोलवर दडलेलं रहस्य आहे. आपल्याला त्या पेटीपर्यंत पोहोचायलाच हवं, तो आपल्या टीमला म्हणाला. त्यातच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत. मोहितने देशमुख वाड्याचा कोनाकोपरा पिंजून काढायला सुरुवात केली. त्या जुन्या डायरीत उल्लेख केलेली रहस्यमय पेटी शोधणे हेच आता त्याचे प्रमुख उद्दिष्ट होते. अखेर अथक प्रयत्नांनंतर वाड्याच्या एका अडगळीच्या खोलीत एका जुन्या धुरकटलेल्या कपाटाच्या मागे ती लाकडी पेटी सापडली. पेटीवर धूळ साचलेली होती, पण तिचं कुलूप नवं दिसत होतं.
याचा अर्थ कुणीतरी अलीकडेच ती उघडली किंवा बंद केली असावी. मोहितने तातडीने कुलूप तोडण्याचे आदेश दिले. कुलूप तुटताच पेटी उघडली गेली. आत काही जुनी कागदपत्र, काही धुसरलेली छायाचित्र आणि एक दुमडलेले पत्र सापडले. मोहितने काळजीपूर्वक ते पत्र उघडले आणि वाचायला सुरुवात केली. जर हे पत्र कोणाच्याही हाती लागलं तर समजावं की माझं आयुष्य एका मोठ्या चुकीमध्ये अडकलं होतं. 25 वर्षांपूर्वी मी एका मित्रावर अन्याय केला. त्याने मला माफ केलं नाही आणि तो परत येणार आहे सूड घ्यायला. पत्रातील हे शब्द वाचून मोहितच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. आता त्याला खात्री झाली होती की हा खून घरातल्या कुणाचं तरी कारस्थान नसून एका 25 वर्षांपूर्वीच्या जुन्या दुश्मनीचा परिणाम आहे. सूड हा शब्द त्याच्या मनात प्रतिध्वनित झाला. आता मोहितला त्या पत्रात उल्लेख केलेल्या मित्राचा शोध घ्यायचा होता. 25 वर्षांपूर्वी श्रीधर देशमुख आणि त्याचे दोन मित्र अशोक जोशी आणि मिलिंद काळे एकत्र लॉ कॉलेजला होते. एका महत्त्वाच्या केसच्या संदर्भात त्यांच्या मैत्रीत वितुष्ट आले होते. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासात अशोक जोशी काही वर्षांपूर्वीच मरण पावल्याची माहिती मिळाली. पण मिलिंद काळे तो मात्र गेल्या 25 वर्षांपासून बेपत्ता होता. कुणालाच ठाऊक नव्हतं तो कुठे गेला. मोहितला संशय आला, हाच माणूस परत आला असावा आपल्यासोबत झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी. मोहितने जुने पोलीस रेकॉर्ड खंगाळले आणि त्याला एक नवीन धागा सापडला. मिहीर कारंडे नावाचा एक माणूस नुकताच गावात एका फार्म हाऊसवर भाड्याने राहायला आला होता. त्याच्या हालचालींमध्ये आणि बोलण्यात काहीतरी गूढता जाणवत होती. गावकऱ्यांनीही त्याच्याबद्दल काही संशय व्यक्त केले होते. मोहितने कोणताही वेळ न दवडता मिहीर कारंडेला थेट चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलावले. मिहीर शांतपणे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत होता, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळीच आग दिसत होती, सुडाची धग. तुम्ही मिलिंद काळे आहात ना? मोहितने थेट सवाल केला. या प्रश्नावर मिहीर काही क्षण गप्प राहिला. त्याच्या चेहऱ्यावर अनेक भावनांचे हेलकावे दिसत होते. शेवटी त्याने हळू आवाजात कबूल केले, हो, मीच आहे. मिलिंदने 25 वर्षांपूर्वी घडलेली घटना पोलिसांना सांगितली. एका महत्त्वाच्या केसमध्ये श्रीधरने माझ्यावर खोटा आरोप केला आणि मला कारागृहात पाठवलं. माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. मी समाजापासून तुटलो, हरवून गेलो. पण त्या अपमानाची आग माझ्या मनात सतत धगधगत राहिली. मी त्याला कधीच विसरलो नाही. मोहितने तात्काळ मिलिंदला अटक केली आणि त्याच्या अटकेनंतर पोलिसांना आणखी एक महत्त्वाचा पुरावा मिळाला. मिलिंदच्या ताब्यात तोच धारदार खंजीर सापडला ज्याने श्रीधर देशमुख यांचा गळा चिरला होता. आता हे प्रकरण जवळपास स्पष्ट झाले होते. 25 वर्षांपूर्वीच्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी मिलिंद परत आला होता आणि त्याने श्रीधरचा खून केला होता. मिलिंदला अटक झाल्यावर गावात शांतता परतली. लोकांना वाटलं गुन्ह्याची उकल झालीय. पण इन्स्पेक्टर मोहितच्या मनात अजूनही काहीतरी खटकत होतं. त्याला खात्री नव्हती की हे प्रकरण इतकं सोपं आहे. त्याने शेवटची चौकशी म्हणून पुन्हा एकदा आदित्य देशमुखला बोलावले. तुमच्या वडिलांच्या मृत्यूचं तुम्हाला जास्त दुःख झालं नाही असं काही लोकांनी मला सांगितलं. मोहितने आदित्याला थेट विचारले. आदित्य एक क्षण हसला आणि म्हणाला, दुःख तर झालंच होतं, पण कधीकधी काही गोष्टी घडायलाच लागतात. त्याच्या या बोलण्यात एक प्रकारचा धूर्तपणा होता जो मोहितच्या नजरेतून सुटला नाही. मोहितने तातडीने आदित्यच्या मोबाईल फोनचा फॉरेन्सिक रिपोर्ट मागवला आणि त्या रिपोर्टमध्ये काही धक्कादायक माहिती समोर आली.
खुनाच्या रात्री आदित्य आणि मिलिंद यांच्यात अनेक वेळा फोनवर बोलणं झालं होतं. आदित्य आणि मिलिंद यांनी मिळून हा कट कसा रचला हे जाणून घेण्यासाठी मोहितने आदित्याची कसून चौकशी केली. शेवटी दबावाखाली आदित्याने सत्य कबूल केले. त्यानेच मिलिंदशी संपर्क साधला होता. त्याला हे माहीत होतं की त्याच्या वडिलांनी मिलिंदवर अन्याय केला आहे. आदित्याला त्याच्या वडिलांच्या संपत्तीवर हक्क हवा होता आणि तो ती संपत्ती विकून स्वतःचा व्यवसाय सुरू करणार होता. त्याला वाटले की मिलिंदच्या मदतीने वडिलांना संपवून तो सहजपणे वारसदार बनू शकेल. मी फक्त त्याला मदत केली, खून तर त्यानेच केला, आदित्यने पोलिसांना सांगितले. पण कायद्याच्या दृष्टीने तोही दोषी ठरला, एका गंभीर गुन्ह्यात साथ दिल्याबद्दल. शेवटी त्या जुन्या डायरीतील ते रहस्यमय वाक्य खरं ठरलं, तीच पेटी खरी किल्ली आहे. जर ती पेटी सापडली नसती आणि त्यातील पत्र वाचले नसते, तर या खुनाचा खरा सूत्रधार कधीच उघड झाला नसता. मिलिंद काळेला 25 वर्षांपूर्वीच्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी खून केल्याच्या आरोपाखाली आणि आदित्य देशमुखला गुन्ह्यात मदत केल्याबद्दल कायद्यानुसार शिक्षा झाली. इन्स्पेक्टर मोहित राणे एका अत्यंत गुंतागुंतीच्या आणि रहस्यमय प्रकरणातून सत्य बाहेर काढण्यात यशस्वी ठरले. साताऱ्याच्या त्या निवांत गावात पुन्हा एकदा शांतता पसरली. पण देशमुखवाड्यात आजही रात्री कुणीतरी हळू आवाजात कुजबुजतो, मी फक्त न्याय घेतला, आणि त्या कुजबुजीत दडलेल्या सुडाच्या कहाणीची आठवण करून देतो. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.